सिंदेवाही येथे बस चालकाने एका बारमध्ये बस घुसविली. सिंदेवाही तालुक्यातील चंद्रपूर नागपूर राज्य महामार्गावरील नागभीडवरून सिंदेवाहीकडे येणारी बस क्रमांक एम एच चाळीस एन त्र्याण्णव नव्वदच्या चालकाला फिट आल्याने संतुलन बिघडले व एरणे सर्व्हिस सेंटर जवळील बारला बस ठोकल्याने वाहन चालक किरकोळ जखमी झाले आहे. सदर घटना शनिवारला संध्याकाळी साडेसात वाजता दरम्यान घडली. घटनास्थळी नागरिकांची बघण्याकरिता गर्दी उमटली होती. घटनास्थळी पोलीस पोहोचले होते. वृत्त लिहेपर्यंत एवढीच माहिती प्राप्त झाली होती. सदर हे एस टी महामंडळाची बस आहे. नागरिकांची गर्दी बघण्याकरिता उमटलेली दिसून आली व पोलीस घटनास्थळी दाखल झालेली आहे.